गुन्ह्याची थोडक्यात हकीकत. सांगली मिरज शहर परिसरात घरफोडी चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात घडत असल्याने माननीय वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेटी देऊन वेळोवेळी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचं एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील police head constable Sanket Magdum, Imran Mulla व मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडील शशिकांत जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे जितेंद्र उर्फ जिजा पवार, तायल काळे असे दोघे जण मिरज ग्रामीण व मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करून चोरी केलेले सोने चांदीचे दागिने व चोरी केलेली मोटारसायकल घेऊन विक्री करण्यासाठी तासगाव फाटा, मालगाव रोड, मिरज येथे येणार आहेत. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे तासगाव फाटा ते मालगाव रोडवर चौकामध्ये सापळा लावून थांबलं असता दोन इसम एका विना नंबर प्लेटच्या मोटारसायकलीवरून येऊन तासगाव फाटा ते मालगावकडे जाणाऱ्या रोडने हॉटेल साई पूर्वा भोजनालयाचे दक्षिणेस थोड्या अंतरावर जाऊन थांबले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावं गावं विचारली असता त्यांनी त्यांचं नाव 1 जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे, वय वर्ष 30, राहणार स्मशानभूमीजवळ सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. 2 तायल उर्फ लेंग्या त्रिशा काळे, वय वर्ष 20, राहणार शेखरवाडी फाटा, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असल्याचं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांचा ताब्यातील विना नंबर प्लेट मोटारसायकलला अडवलेल्या पिशवीत वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. त्यांच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यास विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता जितेंद्र उर्फ जिजा पवार याने सांगितलं की त्याच्या साथीदार तायल उर्फ लेंग्या त्रिशा काळे व बारूद अजित पवार, बाजीगर वर्धन काळे असे टाकळी येथील एका मंदिराजवळील घरात, बेडग कॅनॉलजवळ एका घरात, शिवाजी स्टेडियमजवळील घरात, कुपवाड येथील मंदिराजवळील घरात, भोसे येथील यल्लम्मा मंदिरात, जैन मंदिर टाकळी येथील घराजवळील मोटारसायकल चोरी अशा ठिकाणी वेळोवेळी बंद घरात घरफोडी करून चोरी केलेल्या मिळालेल्या सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याकरिता आले असून त्यांच्याकडे असलेली गाडी ही त्यांनी 2 आठवड्यापूर्वी जैन मंदिर टाकळी येथून चोरी केली असल्याची कबुली दिली.
सदरबाबत मिरज ग्रामीण, मिरज शहर, MIDC Kupwad, Sangli ग्रामीण, विश्रामबाग पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरी व मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांच्या कब्जात मिळालेल्या सोना चांदीचे दागिने, मोबाईल व चोरीचा मोटारसायकल पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केले. जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तासगाव पोलीस ठाण्याकडील 2 गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे.